प्रभाग क्रमांक 18 मधील रस्त्यांची दुरावस्था गणेशोत्सव मंडळांसाठी डोकेदुखी ठरत होती. सततच्या पावसामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने गणेश मूर्ती मंडळांपर्यंत आणताना अडचणी निर्माण होणार होत्या. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक यांनी महापालिका प्रशासनाकडे तातडीने रस्त्यांचे पॅचवर्क करण्याची मागणी केली. गणेशोत्सवाच्या आधी रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तर आंदोलन केले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला होता. या इशाऱ्याची दखल घेत अखेर महापालिका प्रशासनाने प्रभाग क्रमांक 18 मधील मुख्य रस्त्यावर पॅचवर्कचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. खड्ड्यांवर मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली असून गणेश मूर्ती आगमनासाठी योग्य मार्ग उपलब्ध करून देण्यात आला आहे. शामरावनगर येथील विश्वविनायक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सूरज नलवडे यांनी महापालिकेच्या तातडीने कारवाईबद्दल समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले.
सध्या सांगली ही गणरायाची नगरी आणि आता गणरायाचं आगमन एका दिवसावरती आलेलं आहे. गणेशोत्सव एका दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि असं असताना गेल्या आठवडाभर प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली होती की शामरावनगर मुख्य रस्ता असो किंवा प्रभागातील इतर मुख्य रस्ते असो, त्यांचं पॅचवर्क होणं गरजेचं आहे. किमान पॅचवर्क झालं तर गणरायाचं आगमन या ठिकाणी व्यवस्थित होईल आणि कमीत कमी हा उत्सव विनाविघ्न पार पाडता येईल. आणि अशी मागणी असताना देखील प्रशासनानं मागच्या आठवड्यात पूर्ण दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आज सकाळी प्रशासनाला इशारा दिला की जर तुम्ही आम्हाला आज पॅचवर्क करून देत नसाल तर आम्हाला झालेल्या खड्ड्यामध्ये गणरायाची मूर्ती घेऊन खड्ड्यात बसावं लागेल. कारण देवाचं आगमन जर खड्ड्यातून होणार असेल तर आम्ही स्वतःच गणरायाची मूर्ती डोक्यावरती घेऊन त्या खड्ड्यामध्ये बसू, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल आणि हा गणराय त्यांना सद्बुद्धी देईल आणि कुठेतरी आमचं काम मार्गाला लागेल. आणि निश्चित गणरायाने त्यांना सद्बुद्धी दिली असं दिसतंय. प्रशासनानं आज या ठिकाणी 10 वाजल्यापासून सकाळपासून आज पॅचवर्क सुरू केलंय. शामरावनगरचा मुख्य रस्ता आज पूर्ण पॅचवर्क होऊन जाईल. त्यानंतर हनुमाननगरचा मुख्य रस्ता असेल, इतर प्रभागातील मुख्य रस्ते असतील आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे अशा सगळ्याच रस्त्यावरती पॅचवर्क पूर्ण करून या येणारा उत्सव हा विनाविघ्न आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून बिना खड्ड्यांचा पूर्णपणे प्रभाग क्रमांक 18साठी आम्ही पार पाडू शकतोय असा विश्वास या ठिकाणी नागरिकांना देतो. आणि या निमित्तानं प्रशासनानं उशिरा होईना प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल प्रशासनाचे निश्चित आभार मानतो.
आज जर बघायला गेले तर गणरायाच्या आगमनासाठी सगळीकडेच जल्लोषपणे तयारी चालू आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 18मध्ये सुद्धा आम्ही ह्या तयारीसाठी उत्सुक होतो, तरीसुद्धा जर बघायला गेलं तर या शामरावनगर भागात मेन मुख्य रस्त्यामध्ये सगळीकडे खड्डा असल्यामुळे आम्ही आमच्या सर्व मंडळांच्या वतीनं आम्ही इथले जे नगरसेवक आहेत, माननीय अभिजित भोसले असतील किंवा माननीय रज्जाक नाईक साहेब असतील, यांना आम्ही विनंती केली की आम्हाला गणपती आणताना या प्रमुख रस्त्यावरून जाताना सगळीकडे खड्डा असल्यामुळे मूर्ती आणताना आम्हाला मुख्यमंत्री जास्त करून जास्त त्रास होतोय ही मूर्ती आणण्यासाठी. मग त्याचबरोबर आम्ही यांना अशी मागणी केली की असं असं प्रमुख खड्ड्यामध्ये जे जे खड्डे आहेत ते आम्हाला पॅचवर्क म्हणजे त्याच्यात भरबीर टाकून काय असेल ते आमचे गणराया व्यवस्थित आमच्या मंडपापुत्र मंडळापुत्र येतील एवढे आम्ही त्यांना विनंती केली. त्या विनंतीचा आम्हाला त्यांनी मान देऊन आज एक दिवस गणपती यायची तयारी राहिली आहे, तरी त्यांनी आज सकाळपासून या शामरावनगर भागात सकाळपासून त्यांनी काम चालू केले आहे आणि मंडळाच्या वतीने मी त्यांना सर्वांना मी त्यांचे आभार मानतो.